नमस्कार, मी उज्ज्वला, B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. 6 जिल्ह्यांच्या खंडपीठ मागणीसाठी आंदोलनाचा एल्गार. दुचाकी रॅली काढून जिल्हाधिकारी आणि जिल्हा न्यायाधीशांना दिलं निवेदन. महारॅलीला मोठा प्रतिसाद. राज्यात 6वा वित्त आयोग स्थापन होणार, तर अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्ससाठी 346 नवीन पदांची निर्मिती, राज्य मंत्रिमंडळ बैठकीतील निर्णय. वाहनांसहित वाजत गाजत निघाला सार्वजनिक बांधकाम कार्यालयावर भव्य मोर्चा. Kolhapur विभागातील रस्ते कंत्राटदारांची 1000 कोटी रुपयांची थकबाकी. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या आणि भव्य भीमा कृषी पशु प्रदर्शनाचं 21 ते 24 फेब्रुवारी दरम्यान मेरी वेदर मैदानावर आयोजन. खासदार dhananjay mahadik यांची माहिती. आणि फोंडा घाट ते राधानगरी मार्गावर विदेशी मद्याची वाहतूक करणाऱ्या टेम्पोवर उत्पादन शुल्क विभागाचा छापा, चालकाला अटक. 6 लाखांचं मद्य आणि वाहनासह सुमारे 12 लाखांचं साहित्य जप्त.